हो, ही अशी आपली कांदा बटाट्याची भजी मस्त कुरकुरीत तळून झाली. आणि ही साधी आपली बटाटा भजी. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आमच्याकडे मस्त भरपूर पाऊस पडतोय बघा. अशा पावसाचं जरा गरम गरम भजी करावीत म्हटलं. दोन बटाटे घेतले धुवून, मी सालं काढून घेते. पण इथे आमच्याकडे काय होतं, कुणाला साधे अगदी बटाट्याची भजी आवडतात, कुणाला आवडत नाही, कुणाला कांद्याची भजी आवडते, असं आहे. म्हटलं दोन बटाटे घेतलेत, करते बटाट्याची भजी आणि कांदा बटाट्याची अशी करते. एका बटाट्याची पण भरपूर होतात. चला तर आधी ही सोलून घेते दोन्ही बटाटे, दाखवते तुम्हाला. सोलून घेतले दोन्ही बटाटे. त्यातला हा एक बटाटा पातळ कापून घेते आणि हा किसून घेते. असे पातळ कापून घेते, पातळ चकत्या करून घेतल्या. आणि हा बटाटा आहे हा किसून घेते, पाण्यात टाकून घेते. किसलेला बटाटा आहे आणि हा पातळ काचऱ्या केलेला आहे. दोन्हीमध्ये पाणी घालून ठेवते. एक कांदा चिरून घेते. आपण काय करतो, बटाट्याच्या काचऱ्या करतो भजी करायला आणि तसंच पिठामध्ये बुडवून भजी करायला घेतो. तसं नाही करायचं, जरा त्याचं पाणी पुसून घ्यायचं कॉटनच्या कपड्याने. पीठ कालवून घेते मी. मीठ घालते थोडंसं, हळद घालते.
कणभर सोडा घालते. तेल ठेवले तापायला.
दोनों अपने अपने दल को मजबूत करने में लगे हुए और गोंडे में रोहित गोदारा से हाथ भी मिला। लॉरेंस के खिलाफ मोगी राणा का साथ।
ही झाली भजी करून. आता जरा वेळ गॅस बंद करते. हो, ही झाली साधी बटाट्याची भजी. आता हा जो बटाटा किसून घेतला आहे ना मी, त्यात कांदा चिरून घालणार, एक कांदा घेते आणि हे किस चांगला पिळून घेते पाणी काढून. यात मी एक कांदा बारीक चिरून घालते उभा.
त्यात तिखट, मीठ, ओवा, थोडंसं जिरं, ओवा घालते, मीठ घालते, हळद, तिखट, लाल तिखट आहे, जिरं, धने जिऱ्याची पावडर आहे थोडीशी. आता ह्यात मी बेसन पीठ घालते. आणि ह्यात अगदी दोन चमचे आपले पोहे खायचे तांदळाचं पीठ घालते. पाणी अजिबात घातलं नाही. नुसती कांदा भजी करतो ना आपण, त्याऐवजी कांदा बटाटा भजी आपण अशी मस्त करू शकतो. मस्त अशी तळून घेतली बघा.
सगळी भजी तळून झाली. हे बघा, ही आपली कांदा बटाटा भजी आणि नुसती बटाटा भजी. दोन प्रकारची आपली भजी मस्त ही आणि मस्त कशी कुरकुरीत झाले बघा, छान एकदम. दाखवते तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. बाहेर पाऊस पडत असला तर मस्त अशी गरम गरम भजी करून खायला छान वाटतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.